नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत डुडुळगाव येथील गृहप्रकल्पातील अकराशे नव्वद सदनिकांसाठी अर्ज प्रक्रिया राबवली होती. त्याची सोडत झालेली आहे आणि त्याचा निकाल जो आहे तो त्यांनी जाहीर केलेला आहे. याच्या लिंक ऑलरेडी आपल्या चॅनेलवर कम्युनिटीवरती पोस्ट करण्यात आल्या होत्या. तरीसुद्धा हा रिझल्ट कसा पाहायचा, तुमचं नाव कसं चेक करायचं याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तसेच रावेतचा गृहप्रकल्प रद्द केला होता, म्हणजे खरं तर तो रद्द नाही झालेला, तो P M A Y two point झिरोमध्ये add केलेला आहे. पण त्याच्या जागी अर्जदारांना किवळे येथील खाजगी प्रकल्पामध्ये घरं उपलब्ध करून दिलेली आहे. त्याची संख्या जी आहे ती सातशे पंचावन्न आहे आणि याचासुद्धा ड्रॉ झालेला आहे. तर तुमची नावं कशी चेक करायची आहे किंवा रिझल्ट कसा पाहायचा आहे तर त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मी सध्या आलेलो आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या मुख्य संकेतस्थळावरती. तर तुम्ही इथं पाहू शकता, इथं टॉपला बघा P M A Y Dudulgaon P M A Y Dudulgaon E W S Kivale यादी, ह्याच्यावरती तुम्ही डायरेक्ट क्लिक करू शकता आणि इथं तुम्हाला दिसेल की दिनांक पंधरा बारा दोन हजार पंचवीस रोजीच्या लकी ड्रॉनुसार किवळे यादी आणि त्याच्या खालीच दिनांक पंधरा बारा दोन हजार पंचवीस रोजीच्या लकी ड्रॉनुसार डुडुळगाव डुडुळगाव यादी. तर या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. किवळेचं करायचं असेल तर किवळेवरती क्लिक करा, डुडुळगावचं करायचं असेल तर डुडुळगाववरती क्लिक करा. ह्या याद्या ओपन होतात, त्याच्यामध्ये तुमचं नाव आहे का नाही तुम्ही ते चेक करू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा रिझल्ट पाहू शकता. तर हीच महत्त्वपूर्ण माहिती होती. धन्यवाद.